धार्मिक किंवा जातीय विधानं करणाऱ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांवर आणि प्रवक्त्यांवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. अशी कारवाई करण्याबाबत काय मार्गदर्शक तत्व आहेत याची माहिती देण्याच्या सूचना सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिल्या. त्यामुळे यापुढे धर्माबाबत आक्षेपार्ह विधान केल्यास कठोर कारवाई करण्याचे संकेत सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी निनाद झारे आपल्यासोबत आहेत. निनाद, धार्मिक विधानं करणाऱ्यांवर आता काय कारवाई होऊ शकते? कारण उर्मिला मातोंडकरनं काही दिवसांपूर्वीच धार्मिक धर्मावरनं आक्षेपार्ह विधान केलं होतं.
अशी तक्रार, तू जसं म्हटलास तशी अशी तक्रार पोलीस ठाण्यात, पवई पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे.
हम्म
प्रामुख्याने याविषयी आज Supreme Court मध्ये एक पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणजेच लोक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सुनावणी करताना मुख्य न्यायमूर्ती सरन्यायाधीश रंजन गोगोई यांच्या खंडपीठाने निवडणूक आयोगाला पुढच्या सोमवारपर्यंत याविषयीचा याविषयी एक उत्तर देण्याचं उत्तर देण्याची नोटीस दिली आहे.
हम्म हम्म हम्म
या प्रामुख्याने या प्रकरणी काय कायद्याअंतर्गत काय कारवाई करण्यात येते याची माहिती देण्याची नोटीस Supreme Court ने दिलेली आहे. आता पुढच्या सोमवारपर्यंत काय उत्तर मिळतं यावरती या जनहित याचिकेचं भवितव्य ठरणार आहे.
निनाद, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. न्यायालयाची निवडणूक आयोगाला विचारणा आहे. कारवाईबाबतच्या निकषांवर माहिती देण्याचे आदेश आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आक्षेपार्ह धार्मिक विधानं नेत्यांना आता भोवणार आहेत. कारवाईबाबतच्या निकषांवर माहिती देण्याचे आदेश आहेत. न्यायालयाची निवडणूक आयोगाला विचारणा आहे. आक्षेपार्ह धार्मिक विधानं नेत्यांना भोवणार.